लावणार आहेत म्हणजे त्याची रोपं लावणार आहेत आणि तोडणार आहे ती मोठाली तोडणार आहेत.
झाडं लावणार त्याचबरोबर.
आता त्या रोपाचं झाड व्हायला किती वर्ष लागणार आहे? तसं राजकारणामध्ये पन्नास माणसं आज दिसतील, पण अशी माणसं व्हायला युग जावी लागतात, आपल्याला भेटतात.
हा.
आणि दिवशी मला वाटतं उबाळे महाराजांची माझी चर्चा झाली, मी त्यांना म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बहुजन नेतृत्व जे आहे ते सध्या डेंजर झोनमध्ये आहे. आदल्या दिवशीची चर्चा आहे सर, आदल्या दिवशीची चर्चा की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे बहुजन नेतृत्व आहे ते डेंजर झोनमध्ये आहे. अनेक बाजूंनी चक्रव्यूह टाकण्याचा प्रयत्न आहे, ते नामहरण करण्याचा प्रयत्न आहे,
हम्म. लहान लहान प्रसंगावरून सुरू होते.
लहान प्रसंग आणि आपण सगळे जाणकार मंडळी आहेत. आता महाराजांनी सांगितलं या देशामध्ये लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं लोकांचं राज्य अशी लोकशाहीची संकल्पना आहे.
हा, बोला ना सर. बीडमध्ये आहे. नाही, बोला ना.
आणि आपण काय करू शकतो तर लोक सगळं काही करू शकतात, कारण we the people of India, आम्ही भारताचे लोक, आमच्या हातामध्ये सुकाणू आहे या देशाचा, आमच्या हातामध्ये कासरा आहे, आमच्या हातामध्ये स्टेअरिंग आहे या देशाची.
नाही हो, उद्या काढू ना. हो. नाही नाही, मी नाही साधी काढा. नाही नाही.
त्यामुळं जसं ते म्हटले तसं जे खळ आपल्याला वाटतात होईल तसं फजित करण्याचं काम निश्चितच करायचं आहे.
हो.
माणसं किती आहेत हे महत्वाचं नाही, ती माणसं आहेत का हे महत्वाचं आहे. त्यांच्याकडे विचार आहे का, त्यांच्याकडे तत्व आहे का, त्यांच्याकडे धोरण आहे का, त्यांच्याकडे दिशा आहे, हे खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. तर हे जर सगळं असेल तर निश्चितच ती माणसं परिवर्तनाच्या वाटेवर काही ना काही परिवर्तन करू शकतात. आज फार मोठ्या माणसाला आपण मुकलेलो आहोत. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या हातापायातलं त्राण जाणं जे काय असतं, आपण म्हणतो ना हातपाय गळाले, अख्ख्या महाराष्ट्राने या चार पाच दिवसात अनुभव, हातपाय गळाले, अख्ख्या अक्षरशः गळाले हो, काहीच संबंध नाही ज्या ज्या माणसाचा एकही रुपयाचा कधी त्यांनी फायदा केला नाही. म्हणजे कनेक्टिव्हिटी कशी असते बघा. आणि फायदे कधीच लोकांपर्यंत लोकशाहीमध्ये थेट पोहोचत नसतात, ते इनडायरेक्टली पोहोचत असतात. आणि त्यामुळं प्रत्येक माणूस एक आपल्या घरातला माणूस गेलाय अशा प्रकारचा अनुभव घेत होता. त्यांच्या पावन स्मृतीला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. पुढचं राजकारण आपण थांबवू शकत नाही, परंतु त्याकडे लक्ष मात्र देऊ शकतो, त्याचा अभ्यास करू शकतो आपण आणि त्याच्यावर विचारही करू शकतो. ते चालूच राहील. राजकारणाचे बदल हे राजकारणामध्ये घडत जातील, परंतु निष्पक्षपणे आपल्यासारखी चार माणसं एकत्र येतात आणि दादांना श्रद्धांजली या ठिकाणी वाहतात, हे निश्चितच महत्त्वाचं आहे आणि याची निश्चित दखल घेतली जाते, हे सगळं आपल्याला माहीत आहे. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
धन्यवाद डोंगरे महाराज. डोंगरे महाराजांनी एक मुद्दा अतिशय महत्वाचा उपस्थित केला की आघाडी ज्यावेळेस सुरू झाली, मला वाटतं एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वद साली व्ही पी सिंग सरकार होतं, BjP पाठिंबा दिला होता.
व्ही पी सिंग चंद्रशेखर.
तिथून पुढेच खऱ्या अर्थाने हे सगळं भारत देशाचं वाटोळं किंवा राज्याचं वाटोळं झालं. तुमचा अतिशय मुद्दा महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर बघा सरांनी सांगितलं की बोलतच नाही कोणी, आणि जे बोलणारे की तर चौदा वर्षात ते आश्रमित गौतम काहीतरी नावाचा उत्तर प्रदेशचा मुलगा आहे, एफ I R दाखल केला चौदा वर्षात. तर चौदा वर्षाच्या मुलाचं किती म्हणजे त्याला बुद्धिमत्ता आहे आणि त्याच्यावर एफ आर दाखल करावं लागतं. म्हणजे अतिशय बोलण्याचे तोंड म्हणजे लहान लेकराचं तोंड बंद करायचं हे याच्यावर आपल्याला दिसतंय.
म्हणजे सत्ताधारी किती सत्ताधारी किती कमजोर आहे ते त्यावरून लक्षात येते.
येस.
तर आपण जरी काही झालं तरी आपण बोलणं थांबलं नाही पाहिजे, कारण तेवढंच आपल्याकडे लोकशाही दिलेलं खऱ्या अर्थानं अस्त्र आहे आणि उगारलंच पाहिजे. त्याच्यानंतर मी विनंती करतो बापू शिंदे यांना, सरांना की आपण या ठिकाणी
live चालू.
स्मृतिशेष अजितदादा पवार यांच्या पावन स्मृतीला प्रथमतः विनम्र अभिवादन. तसं पाहायला गेलं तर अजितदादा पवार हे नेतृत्व मला पहिल्यापासून आवडलेला माणूस. फक्त त्यांची एक डिसिजन मला असं वाटलं की ती चुकली, ती होती की सकाळी जाऊन शपथविधी घेणं. पण नंतरच्या काळामध्ये त्यांची विचारधारा जेव्हा लक्षात आली तेव्हा आपण कुणासोबत जातो हे महत्वाचं नाही, आपण सत्तेमध्ये जातो आणि सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर समाजाचा आणि आपल्या प्रदेशाचा विकास घडवून आणणं हीच एकमेव त्या माणसाची धारणा होती. विकासाची धारणा मनामध्ये धरून त्या माणसानं स्वतःच्या बारामतीला तर विकसित केलंच, पण महाराष्ट्राला देखील विकसित करण्याचं काम त्या ठिकाणी हा माणूस करत होता. बीडमध्ये बॅरिकेड जे टाकलेले आहे, डिवायडर टाकलेले आहे, त्या डिवायडरवरची झाडं आता सुकलेली जर बघितली असतील कधी तर, पण दादा येणारच म्हटल्याच्या नंतर त्याला पाणी घातलं जायचं आणि रोड स्वच्छ व्हायचे. म्हणजे एवढी दहशत आणि एवढा दरारा या माणसाचा प्रशासनावरती होता. आता तो दरारा आणि दहशत प्रशासनावरती राहील की नाही याविषयी साशंकता निर्माण होते. बीडच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता आणि बीडला एक आशावादी नेतृत्व त्या ठिकाणी मिळालं होतं. दादांनी सांगितलं की माझ्या हातामध्ये सत्ता द्या, मी बीड बदलून टाकेल. लोकांनी हातात सत्ता दिली आणि आल्याबरोबर त्या माणसानं नाट्यगृहामध्ये एक डिसिजन घेतला, बाहेर पडतोय का नाही तर पत्र त्या ठिकाणी आलं बजेटचं. म्हणजे एवढी क्विक ऍक्शन त्या ठिकाणी या माणसाची होती. बीडच्या लोकांना शिस्त लावणं हे खूप गरजेचं होतं. एका दिवशी उद्विग्न होऊन ते म्हटले हे काय जमणार नाही आपल्याला हे बीडचं सांभाळणं. आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की दादा तुम्हीच जागेवर यांना आणू शकता. आणि मग पुन्हा लोकांनी ठरवलं. बारामतीमध्ये रविवारी शनिवारी फिरत असताना हा माणूस, त्या माणसाला जर एखादा लहान मुलगा जरी दिसला वेगळ्या वाटेने किंवा आउटसाइड न जाताना जवळ बोलवायचे आणि म्हणायचे की आपण डाव्या हाताने गेलं पाहिजे, उजव्या हाताने जाणं चुकीचं आहे. म्हणजे त्या मुलाला महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री जर सांगत असेल तर तो आपसुकच त्या ठिकाणी तसं वागणार. म्हणून पुण्याला, बारामतीला, पिंपरी चिंचवडला शिस्त लावण्याचं काम करत असताना या माणसांना बीडला देखील शिस्त लावली असती, पण आपलं स्वप्न त्या ठिकाणी धुळीच मिळालं.
नियतीला ते मंजूर नव्हतं, काळाने घाला घातला, कुणी कुणी षडयंत्र आखलं हे भविष्यामध्ये त्या ठिकाणी बाहेरही येणार नाही. तुमच्या आमच्या चर्चेचेच विषय त्या ठिकाणी होतील. सरांनी टाकलेल्या व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी विश्लेषण करत असताना सांगितलं ते जो ब्लॅक त्याच्यामध्ये जे संभाषण आहे त्याच्यातून असं निष्पन्न होतंय की त्याचं इंजिन ठीकठाक होतं, त्याची हायड्रॉलिक सिस्टीम ठीकठाक होती, पण त्याचं जे उतरण्याचं जे नेव्हिगेशन होतं ते नेव्हिगेशन त्या ठिकाणी बिघडलं. म्हणजे ते असं त्या ठिकाणी तो बोलणारा वक्ता म्हणतो की कुणीतरी रिमोटवरून ऑपरेट केल्यासारखं त्या ठिकाणी ऑपरेट करत होतं. आणि अशा गोष्टी ऑपरेट करत असताना सॅटेलाइटचा यूज करावा लागतो आणि सॅटेलाइटचा ऍक्सेस हे गव्हर्नमेंटची परमिशन असल्याशिवाय कोणालाही त्या ठिकाणी भेटत नाही. मग एवढी मोठी यंत्रणा, एवढे मोठा व्यावसायिक लॉबी जर याच्यामध्ये उतरलेली असेल तर निश्चितच इथं संशयाची सुई त्या ठिकाणी मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. हा माणूस एवढा निष्पळ निष्पाप होता, निर्मळ होता. मला सांगा, स्वतःच्या कुटुंबाची गोष्ट सहजपणे त्या ठिकाणी ते बोलून जायचे. एका महिलेनं मुलाखतीमध्ये देत असताना नेट सेट पीएचडी फलाना मिस्ताना बरंच काही दिल्याच्या नंतर ते वाचतात आणि म्हणजे आणि त्यांचं एक आयला आयला असा शब्द त्या ठिकाणी, आयला म्हणले मी आणि माझ्या सुनेत्राची सुद्धा एवढी मोठी डिग्री नाही, एवढी डिग्री म्हणली हिला देऊन टाका म्हणजे डिग्री,
हम्म. दोघांची एकत्र केली तरी दोघांची एकत्र केली तरी
दोघांची एकत्र केली तरी बरोबरी होत नाही. म्हणजे एवढंच नाही तर हा माणूस मोकळ्या मनानं बोलायचा, पण भारतीय जनता पार्टीला ते मुद्दे त्या ठिकाणी सापडायचे आणि त्याची बातमी त्या ठिकाणी व्हायची, त्याच्यावर त्यांना त्या ठिकाणी ट्रोल केलं जायचं. मला सांगा, मोकळ्या मनाने हा माणूस बोलून जायचा, पण तो काम करायचा, नंतर लोकांना कळायचं.
हम्म.
माझा मित्र आहे नितीन दुबे म्हणून, त्याचे वडील त्यांचे कार्यकर्ते. मी नितीनला विचारलं, दादाचं काम खूप चांगलं आहे, पण दादांना त्रास होत असं म्हणलं, खरं बोलणं राजकारणामध्ये बरं नसतं, पण हा माणूस खरं तर बोलतोच, पण प्रबोधनाची विचारधारा घेऊन कोण असं म्हणाल का हो, पुढाऱ्याचं दर्शन घेऊ नका, पुढारी लय वंगाळे, Rajkaran लय वंगाळे, पोरांना शिकवा, निर्व्यसनी बनवा, उद्योगधंदे करा, इकडे येऊ देऊ नका.
हम्म. हम्म.
एवढं सगळं सांगणारा माणूस पुढारी कधी सांगू शकतो? त्या माणसामध्ये तेवढी धमक होती. निष्फळ आणि निर्मळ मनाचा हा माणूस. त्यांना मला सांगितलं की अजितदादाला सुरुवातीला लोक कामं घेऊन गेले, होत असत तर म्हणायचे तुझं काम होणार आहे, लगेच होऊन जायचं, पण होत नसेल तर म्हणायचे होतच नाही, लोक नाराज व्हायचे. पण लोकांना लक्षात आलं की हा माणूस होत नाही म्हणल्याच्या नंतर कुठेच गेलं तरी होत नाही, पण होतंय म्हणल्यावर तर होतंय, म्हणजे माणूस खरं बोलतोय. आणि मग त्या ठिकाणी दादांच्या मागे उभं राहिले. एका मुलाचा किस्सा सांगितला जातो, काळे नावाचा एक सोलापूरचा मुलगा आहे, त्याचे वडील ऍडमिट होतात, साठ लाख रुपये चाळीस लाख रुपये खर्च येतो, अर्धे पैसे त्या ठिकाणी ते देतात, पण अर्धे पैसे नसल्यामुळे हॉस्पिटल बॉडी सोडत नव्हतं. दादांना फोन केला, दादांनी हॉस्पिटलला फोन केला, पहिल्यांदा त्या हॉस्पिटलनं वीस लाख रुपये त्या ठिकाणी बिल माफ केलं, ती बॉडी त्या ठिकाणी भेटली. कुणाला माहिती कोणी केलं, कसं केलं, काय केलं, काय केलं, एका फोनवरती काम झालं. आणि म्हणून एवढा दूरदृष्टी असलेला माणूस, संतोषनं आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या मंचावर जरी गेले तरी विचारधारा आपलीच ठोकून त्या ठिकाणी ते वापस आले.
म्हणून असा माणूस जाणं हे खूप मोठं नुकसान आहे. महाराष्ट्राचं नुकसान आहे, बीडचं नुकसान आहे आणि समाजाचं देखील नुकसान आहे. कारण अशा माणसानं फक्त विकास विकासच पाहिलेला आहे. मला सांगा, हॉस्पिटलमध्ये जात असताना हा माणूस सोबतच्या माणसांना म्हणतो चपला काढा आणि मध्ये जा. मला सांगा, असं कोणी सांगेल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जात असताना, इथून जात असताना कल्याण आखाड्यांनी सांगितलं की सिव्हिल हॉस्पिटलची जी वॉल आहे, कंपाऊंड वॉल, ती एवढी छोटी कशी?
आपल्या शेजारी. हम्म.
तेव्हा आखाडे म्हणले की ही तुमच्याच माणसानं बांधली, त्यांना विचारा. अजितदादांना सांगितलं की बारामतीला जेवढा निधी दिला तेवढा क्षीरसागरांना निधी दिला, मग विकास का झाला? हा प्रश्न तो माणूस उपस्थित करत होता. आणि आता मी सरळ करतो म्हणे सगळ्यांना. म्हणजे गुत्तेदाराला देखील काम दिल्याच्या नंतर हा माणूस त्या ठिकाणी सांगायचा हे नीट झालं पाहिजे, तिथे जाऊन बघण्याचं काम त्या ठिकाणी हा माणूस करतो. एका बिल्डरने त्यांना बारामतीमध्ये बांधकाम बघण्यासाठी जेव्हा बोलावलं तेव्हा त्याने सांगितलं इथं पार्किंग किती ठेवले, ते म्हणे एक. अरे म्हणे कुटुंबाचा विकास होणार आहे, दोन दोन तीन तीन पार्किंग पाहिजे. त्याला असं वाटलं उगाच दादांना बोलवलं, त्याला दोन दोन पार्किंग ठेवावं लागेल. म्हणजे कुठे कुठे लक्ष घालायचं या माणसानं आणि प्रत्येक ठिकाणी लक्ष घालून ते झालं पाहिजे याच्यासाठी पाठपुरावा करणारं नेतृत्व कोणाचं तर अजितदादा होते. निश्चितच भविष्य काळामध्ये त्यांचा लहान मुलगा फार शांत स्वभावाचा आहे, मोठा थोडा अग्रेसिव्ह वाटतो पाहिल्याच्या नंतर. आता त्यांच्या सुविद्य पत्नीला त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतील, पण महिलांच्या मर्यादा खूप मोठ्या असतात आणि त्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन त्या काय करतील काही माहित नाही. पण आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी त्यांना एकदा विनंती केली पाहिजे की आमच्या पालकमंत्री तुम्ही व्हा, दादांनी पाहिलेलं स्वप्न तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही खरं करावं, याच्यासाठी त्या ठिकाणी आपण त्यांना विनंती करू. शेवटी दादांचा विचार हा तुम्ही आम्ही जगलं पाहिजे. दादांची शिस्त तुमच्या अंगात आली पाहिजे. दादांनी सांगितलेला विचार गरजेचं होणं गरजेचं आहे, बिनकामाच्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं नाही. पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार हा दादांनी.